नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Decode Maharashtra News, महाराष्ट्राचा आवाज. आज आपण एका अशा आंतरराष्ट्रीय बातमीवर चर्चा करणार आहोत जिथं संबंध थेट धर्म, कुटुंब आणि राजकारण या तिन्ही गोष्टींशी आहे. अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांनी अलीकडे एक विधान केलं, माझी पत्नी हिंदू आहे, पण मला आशा आहे की ती एक दिवस ख्रिश्चन होईल. हे विधान जरी त्याच्या वैयक्तिक जीवनाशी संबंधित असलं तरी त्याचा राजकीय आणि सामाजिक अर्थ खूप मोठा आहे. JD Vance हे अमेरिकेचे उपराष्ट्रपती आहेत, म्हणजे जगातील सर्वात प्रभावशाली लोकांपैकी एक. त्यांनी त्यांची पत्नी उषा Vance ही भारतीय वंशाची अमेरिकन महिला आहे, मूळची हिंदू कुटुंबातली. त्यांचं लग्न झालं, दोघंही शिक्षित आणि प्रगती विचाराचे, पण धर्म वेगळा. Vance ख्रिश्चन आहेत आणि उषा हिंदू. अमेरिकेसारख्या बहुधर्मीय देशात काही हे नवीन नाही. पण जेव्हा एक उपराष्ट्रपती सार्वजनिक मंचावर आपल्या पत्नीच्या धर्माबद्दल असं वक्तव्य करतो, तेव्हा एक प्रश्न उभा राहतो. हे वक्तव्य वैयक्तिक भावना आहेत का एक प्रकारचा धार्मिक संकेत? Vance म्हणले, माझी पत्नी हिंदू आहे, पण मला वाटतं की ती एक दिवस ख्रिश्चन धर्म स्वीकारेल. ती जेव्हा चर्चमध्ये येते तेव्हा मी क्राईस्टच्या शिकवणी प्रभावित होतो होते असं तिने बोललं आहे. त्यांनी पुढे सांगितलं की मी तिला जबरदस्ती करत नाही, पण तिच्या मनात देवाविषयी समज वाढवावा हीच माझी इच्छा आहे. हे विधान एक अर्थाने सौम्य आहे, कारण त्याने दबाव नाही असं स्पष्ट केलं. पण दुसऱ्या बाजूला हे सूचक आहे की अमेरिकेच्या उच्च राजकीय नेतृत्व नेतृत्वातही धर्म अजूनही वैयक्तिक नाही, तो सामाजिक चर्चाचा विषय आहे. अमेरिकेत चर्च आणि स्टेट सेपरेशन म्हणजे धर्म आणि सरकार वेगळे ठेवण्याची परंपरा आहे, पण हे विधान त्या सीमा तोडत. या वक्तव्यावर अमेरिकेत दोन्ही प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहेत. एक गुट म्हणतो, JD Vance यांनी त्यांच्या पत्नीचा धर्म सार्वजनिकरित्या चर्चेत आणू नये.
दुसरं गट म्हणतं, ही त्याच्या श्रद्धेची गोष्ट आहे, त्यांनी भावना व्यक्त करून करायचं स्वातंत्र्य आहे. मात्र भारतात हे विधान मोठं चर्चेचा विषय बनलंय, कारण उषा वॅन्स हिंदू आहेत आणि काही म्हटलं तरी भारतीय संस्कृतीमध्ये धर्मांतरण हे वैयक्तिक विषय असला तरी त्यावर दबाव नको. तर काहींनी अमेरिकन मीडियावर टीका केली. जर एखादा हिंदू नेता असं बोलला असता की माझी पत्नी ख्रिश्चन आहे, पण मला तिला हिंदू करायचं आहे, तर काय प्रतिक्रिया दिली असती? भारतात धर्म हा जीवनपद्धतीचा भाग आहे. इथे लोक विविध धर्म, जाती, परंपरा असूनही एकत्र राहतात. एकात विविधते ही आपली ताकद आहे. उषा वॅन्स याचं उदाहरण हे भारतीय संस्कृतीचं दर्शन आहे. त्यांनी अमेरिकेत राजकारणी जीवनात प्रवेश केला तरी आपला हिंदू धर्म, आपली मूळ टिकवली. हे भारतीय स्त्रीशक्तीचे प्रतीक आहे. महाराष्ट्रातही आपण पाहिलं आहे, लोक शिक्षण, उद्योग, विज्ञान या क्षेत्रात जगभरात झेप घेत आहेत, पण संस्कृतीशी नातं तोडत नाहीत. म्हणून JD Vance या JD Vance या विधानाला आपण भावनिक दृष्ट्याने न पाहता सामाजिक दृष्टिकोनातून समजून घ्यायला हवं. ही घटना आपल्या आठवण करून देते की धर्म हा वैयक्तिक विषय आहे. धर्म बदलणे, स्वीकारणे किंवा टिकवणे हे वैयक्तिक निवड असली पाहिजे. ती कोणतीही नात्याने, पदाने किंवा राजकीय प्रभावाने ठरू नये. अमेरिका स्व स्वतंत्र धर्म स्वातंत्र्याची गवाही देणारा देश आहे. त्यामुळे उपराष्ट्रपतीचं असं विधान लोकशाही मूल्यांना टोचक हलवणारं आहे व थोडं अस्वस्थ करते. पण त्याच वेळी ही एक वास्तविकता आहे. धर्म अजूनही जगभरात राजकारणाशी जोडला जात आहे. म्हणून या घटनेतून भारतासाठी एक संदेश स्पष्ट आहे. आपला धर्म, आपली संस्कृती आणि आपली श्रद्धा टिकवूनही आपण रा जगात सर्वात पुढे जाऊ शकतो. धर्म हा आधुनिकतेचा विरोध नाही, तो त्याचा आत्मा आहे. JD Vance यांची पत्नी उषा वॅन्स जशा स्वतःच्या मुळाशी निष्ठावंत राहिल्या, तसंच प्रत्येक भारतीयांनी मी कोण आहे, माझा मूळ काय हे विसरू नये.
आणि शेवटी, धर्म बदलला की ओळख बदलते हे नेहमी खरं नसतं, पण धर्मावरून राजकारण केलं की समाज बदलतो आणि ते नेहमी चांगल्या दिशेने जाईल असं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.